त्यावरून आमचं कळलं की आम्ही येतोय आणि आता आमचे मित्रपक्ष आहेत, त्याच्या अगोदर काय होतं आम्हाला नाही माहिती, पण आम्ही त्या दिवशी एका स्टेजवरती महाडला भेटल्यानंतर आमचं जरा आणखीन जवळीक आली. एक चांगले उद्योजक, मराठी उद्योजक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं की आज कोकणामध्ये जर आपण पाहिलं तर पूर्वी जे काही दूध संकलन व्हायचं ते आता या मधल्या काळामध्ये फार कमी झालं होतं आणि मग एकमेव अपवाद आता असेल की ही वशिष्ठी डेअरीची, की त्यांनी <clears throat> Prashant शेटने जे काय मेहनत घेतले किंवा जे एवढं वैभव उभं केलंय, फार समाधान वाटलं आम्हाला की आमच्या महाडपासून ते अगदी जयगडपर्यंत एवढ्या परिसरात जवळजवळ 50,000 लिटर दूध संकलन होऊन ते त्याचं व्यवस्थित ते वितरण करतात आणि नावलौकिक ज्याला बोलतात त्याला स्टँडर्डपणा तो त्यांनी मिळवलेला आहे आणि त्यासाठी आम्ही भेट द्यायला इथं आलो. योगायोग होता आमचा.
सर, एकंदरीत आपण पाहिलं तर पालकमंत्री वर्धा जिल्हा अजून सुद्धा कायमच आहे. जर पाहिलं तर तुम्ही मध्यवर्ती बसला होता. हा जो पालकमंत्रीचा मुद्दा जो आहे तो कायमस्वरूपी आहे, काय सांगा?
<clears throat> पालकमंत्री असलो आणि नसलो तरी आम्ही आमचं काम करतोय आणि दिवस रात्र आम्ही काम करतोय. ज्याला काम करणाऱ्याला काय अडचण येत नाही, परंतु इच्छाशक्ती तर प्रबळ आहेच आमची, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. काही अडचणी वरच्या लेवलला वरच्या नेते मंडळींना असू शकतात आणि त्यातनं ते मार्ग काढतायत. आम्हाला असं वाटतंय की नवरात्र झाल्यानंतर त्यातून मार्ग निघावा.
सातत्याने तटकरेंनाच त्याकडे मंत्रिपद जात आहे. आपण जर पाहिलं गेल्यावर तुम्हाला मंत्रिपद पण मिळाले, पालकमंत्रीचा मुद्दा जो आहे सातत्याने बघतो तर तटकरेंच्या बाजून जातोय, काय सांगा?
आज जर कोकणामध्ये जर आपण पाहिलं तर आता ह्या दुसऱ्या टर्मला शेखर निकम आहेत, नाहीतर तशी त्यांची एकच सीट तटकरेंची आणि त्याच्यामुळे त्यांच्या पक्षाच्या वाट्यावरती आलेला जो काही म्हणजे त्यांच्या हिश्श्यावरती आलेला जो भाग आहे त्यामुळे तो त्यांना दिला जात आहे. आता आम्हाला आमचे जर आज पाहिलं तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी ते महाड म्हणजे रायगड आमचे 15 आमदार, 8 आमदार आमचे आहेत. तर अशा अनुषंगाने थोडं पाठीपुढं होतं, पण ह्या वेळेला आम्हाला मंत्रिपद दिलेलं आहे. आता एकच उणीव आहे, ती पण होईल पूर्ण.
कल्याणचे आमदार मोरे आणि राऊत यांच्यामध्ये खडाजंगी चाललेली आहे, शाब्दिक चकमक चालू आहे. कल्याणच्या आमदारांनी सरळ सांगितलं की राऊतांच्या घरात घुसून मारेल. याकडे कसं पाहता तुम्ही?
ठीक आहे, आता नाहक संजय राऊत काही गोष्टी ओढून अंगावरती घेतात. आमचे लोक तसे उगच बोलत नाही आहेत की ज्या वेळेला असे काही शब्द येतात त्याच वेळेला अशा काही आमच्या आमदारांना, आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना बोलावं लागतं. काही गोष्टीचं तारतम्य, लिमिट कोणी असेल त्याला असणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतंय. तेव्हा त्यांनी तारतम्य सोडलं, लिमिट सोडलं, त्याच्यामुळे मग अशा एखाद्या आमच्या मावळ्याला उद्गार काढावे लागले असतील. त्यामध्ये ठीक आहे, काही गोष्टी आहेत त्या आहेत, त्या मान्य कराव्या लागतात.
सर, नागपूरमध्ये काल राष्ट्रवादीचं चिंतन शिबिर झालं. तिथे प्रफुल्ल पटेल यांनी असं जाहीर केलं की मुंबई सोडून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्वबळावर लढणार आहे. त्याकडे आपण कसं बघतो? आणि महत्वाचा धरून असा प्रश्न आहे की रायगडमध्ये तुम्ही महायुतीमध्ये एकत्र लढणार की स्वबळावर?
<clears throat> पहिला तर मुद्दा असा आहे, लोकसभेला आम्ही महायुतीने लढलो, विधानसभेला महायुतीमध्ये लढलो. जर आमच्या नेते मंडळींनी व्यवस्थित जर समन्वय साधला तर ते पण महायुतीमध्ये सगळीकडे लढले जाईल. पण जर काही मंडळींना असं वाटत असेल की इथे आम्हाला काय यांना बरोबर घ्यावं, जर काही ठिकाणी अशा गोष्टी घडणार आहेत, आमची पण तयारी आहे, तसं काय काळजी करायचं कारण नाही आहे. कारण आम्ही काय मेलेल्या आईचं दूध प्यालेलो नाही आहे, आम्ही पण मर्द मराठ्यांचे बच्चे आहोत. आम्ही पहिलं सांगतोय की महायुतीमध्ये लढावं आणि जिथे कुठे अपवाद असेल तिथे ते प्रत्येकजण स्वभाव लढेल, काय काळजी करायचं कारण नाही.
सर, निधी वाटपावरून सातत्याने वाद होताना दिसून येतात. आपण पाहिलं तर राष्ट्रवादीकडे शांत असते, पण शिंदेगटांनी भाजपमध्ये वादावाद सुरू असतात त्यांना.
असं काही नाही आहे. <clears throat> Bhajap आणि शिवसेना ही पहिल्या सुरुवातीला एकत्र आलेली आहे. त्यामुळे जे एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये निधी मिळाला, कामं मिळाले, ते प्रचंड मिळाले आणि त्याच्यामुळे मग असं वाटतं. परंतु परवा आमचं ठरलं की नवीन आलेले जे काय आमदार आहेत निवडून सगळ्याच पक्षाचे, त्यांना पहिलं प्राधान्य द्यायचं. कारण आम्ही 2-2.5 वर्षामध्ये प्रचंड निधी आणला, प्रचंड म्हणजे हजारो कोटीमध्ये, आणि त्याच्यामुळे आम्ही थोडा संयम बाळगणं गरजेचं आहे, नवीनना थोडं प्राधान्य देणं गरजेचं आहे.
असे म्हटलं जाते की लाडकी बहीण योजना बंद झाली तर कुठेतरी शासनाच्या तिजोरीमध्ये जो खडखडाट दूर होईल, कारण लाडकी बहीण योजनामुळे शासनाच्या तिजोरीमध्ये खडखड पडलेला आहे. काय सांगा?
तिजोरी भरण्याचे अनेक मार्ग आहेत, अनेक सोर्सेस आहेत, त्या माध्यमातून सरकार काम करल. परंतु लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार नाहीत, करणार नाही आम्ही. कारण ज्यांच्यामुळे जर आम्हाला सरकार आलेलं आहे त्यांना आम्ही विसरणार नाही.
लाडकी बहिणीचा प्रश्न आला. गुहागर चिपळूण तालुक्यातल्या मजरे काउंटरमध्ये, मजरे तामाणीमध्ये असा एक विषय आलेला आहे की एक विधवा महिला आहे आणि तिच्या घरामध्ये 3 टाइम खायला वेळ
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.